श्री स्वामी समर्थ. 2 दिवसावर आलेले आहे सर्वपित्र अमावस्या. या अमावस्या दिवशी जर सर्वपित्र अमावस्याची कथा ऐकली, वाचली तर फक्त ऐकल्याने आपल्याला पुण्य मिळते. आपल्यामध्ये असणारे पितृदोष नष्ट होतात. सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध पक्षामध्ये खूप महत्त्वाचे आहे. पूर्वजांना निरोप देण्याची ही शेवटची तारीख आहे. जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कारणामुळे श्राद्ध तिथीला श्राद्ध करता येत नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहिती नसेल तर पूर्वी किंवा सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध अमावस्या किंवा श्राद्ध करता येते. चला तर यामागे असणारी आख्यायिका काय आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे भक्तांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला लागलेला पितृदोष नष्ट होईल. एकदा देवाचे पूर्वज अग्निष्वत हे सोमपत लोकात राहतात. त्यांची मुलगी मानसी अच्छेदा नावाच्या नदीच्या रूपात वसली होती. मत्स्यपुराणात अच्छेद सरोवर आणि अच्छेदा नदी यांचा उल्लेख आढळतो, जी काश्मीरमध्ये आहे. अच्छदा नाम तेषा तू मानसी कन्या नदी अच्छेद नाम स र पितृनिर्मिती पुरा अच्छदा तू तपकोशी दिव्य वर्षसहस्त्र. एकदा अच्छदाने 1000 वर्ष तपश्चर्या केली. त्यामुळे अग्निष्वत आणि बहिष्पत आपले इतर पितृगण अमावस्यू अच्छदाला वर देण्यासाठी अश्विन अमावस्येच्या दिवशी प्रकट झाले. त्याने अक्षदेला सांगितले की, मुली, तुझ्या तपश्चर्याने आम्ही सर्व खुश आणि आनंदी आहोत, म्हणून तुला जे हवे आहे ते माग. पण अक्षदाने त्या पूर्वजांकडे लक्ष दिले नाही आणि अत्यंत तेजस्वी पित्र अमावस्यूकडे पाहत राहिले. पूर्वजांकडून वारंवार आग्रह केल्यावर ती म्हणाली, प्रभू, मला खरोखर दान द्यायचे आहे का? यावर तेजस्वी पित्र अमावस्यू म्हणाले, हे अक्षदो, वरदान वर तुझा परिपूर्ण हक्क आहे, म्हणून संकोच न करता सांग. अक्षदा म्हणाली, प्रभू, जर तुम्हाला मला वरदान द्यायचे असेल तर मला तीक्ष्ण माझ्यासोबत रमण करून आनंद घ्यायचा आहे.
अक्षोदाचे हे वचन ऐकून सर्व पित्र संतप्त झाले. त्यांनी अक्षोदेला शाप दिला की तू पितृलोकातून पडून पृथ्वीवर जाशील. पूर्वजांनी अशा प्रकारे शाप दिल्यावर अक्षोदा पूर्वजांच्या पाया पडली आणि रडू लागली. पितरांना तिची दया आली. ते म्हणाले की अक्षोदो, तू पतित योनीत शापित झाल्यामुळे मत्स्यकन्या म्हणून जन्म घेशील. पितरांनी पुढे सांगितले की भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पराशर तुला पती म्हणून मिळतील. भगवान व्यास तुझ्या गर्भातून जन्माला येतील. त्यानंतरही इतर देवी वंशामध्ये जन्म घेऊन तू शापातून मुक्त होशील आणि पुन्हा पितृलोकाकडे परत येशील. पूर्वजांनी असे म्हटल्यावर अक्षोदा शांत झाली. सर्व पितरांना अमावस्यूच्या ब्रह्मचर्य आणि संयमाचे कौतुक केले आणि वरदान दिले की ही अमावस्येची तारीख अमावस्यू म्हणून ओळखली जाईल. ज्यांना कोणतेही दिवशी श्राद्ध करता येत नाही ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करून मागील 14 वर्षाची योग्यता प्राप्त करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतात. तेव्हापासून प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीला सर्वात जास्त महत्त्व दिले जाते आणि ही तिथी सर्व पितृ श्राद्ध देखील म्हणून मानली जाते. त्याच पापाच्या प्रायश्चित्त करण्यासाठी कालांतराने अच्छोदा महर्षी पराशर यांची पत्नी आणि वेदव्यासांची आई सत्यवती बनल्या. नंतर ती महासागराचे अंशभूत शंतनूची पत्नी बनल्या आणि दोन पुत्र चित्रांग आणि विचित्र वार्य यांना जन्म दिला. त्यांच्या नावाने कलियुगात अष्टक श्राद्ध मानलं जाते. अशा प्रकारे आपल्याला ही सर्वपित्री अमावस्येची कहाणी कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे भक्तांनो, अशाच नवनवीन कथा ऐकल्याने आपल्याला एखादी गोष्ट न केल्याचे ही पुण्य मिळत असते. त्यामुळे अशा गोष्टींकडे तुम्ही कधीच दुर्लक्ष करू नका.
त्याचबरोबर पहा, पितृपक्षामध्ये आपण सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. भक्तांनो, या अमावस्येच्या दिवशी काही उपाय तोटके केल्याने खूप प्रभावी मानले जातात. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री 7 वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबूचे 4 तुकडे करून चारी दिशांना फेकून द्या. त्यामुळे करिअरमध्ये शुभलाभ होईल. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार केलेली दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मजबूत होईल व कर्ज कमी होईल. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी भाकरी खायला द्या. जर कुत्र्याने त्वरित भाकरी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधात तुमच्या विरोधात काहीही करू शकत नाही. तसेच या दिवशी तामसिक भोजन, नशा करणारे पदार्थ, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री 5 लाल फुले आणि 5 प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. त्यामुळे धनलाभ होतो. तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्वपित्री अमावस्येच्या कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानले जाते. सकाळी स्नान आणि ध्यान धारणा झाल्यानंतर चांदीचा नाग नागाची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. त्यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ते काम पूर्ण होते. त्यानंतर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बांबुळाच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवा. त्याचबरोबर कच्चे दूध, 2 लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावे.
यामुळे नोकरी, करिअर तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मकता शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. असे म्हणतात, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची कच्ची लस्सी, साखर, दूध, तांदूळ, काळे तीळ आणि फुले अर्पण करा आणि ओम पितृभ्याय नमः या मंत्राचा जप करून 11 प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृ सुक्तम पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करा. काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्या आणि गरजवंतांना खाऊ द्यावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे. हे उपाय केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, ही सर्व माहिती भावनिक श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमची श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिष उपाय आणि सल्ला वापरून पहा. त्याचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही सर्वपित्री अमावस्याची कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तोपर्यंत धन्यवाद.